किती जवळनं आपल्याला Ganpati बाप्पांचा आशीर्वाद मिळतोय, लालबाग राजाचा आशीर्वाद मिळतोय. बघा, घ्या सर्वांनी, जे काही तुमच्या मनामध्ये इच्छा आहे ते नक्की प्रे करा आणि नवस करा आपल्या Ganpati बाप्पाला. नवसाला पावणारा Ganpati bappa दिसतोय तुम्हाला. मोरया, मोरया,
मंगल मूर्ती Anant sir,
bye bye, Morya. नमस्कार Ganpati bappa मोरया. तर आता विसर्जन मुंबई नगरीतला, लालबाग नगरीतला विसर्जन सोहळा दाखवून आता आपण आलोय मुंबईच्या चौपाटीला, गिरगाव चौपाटीला ना, हां, जिथेच Ganpati बाप्पांचा विसर्जन होत असते. आणि बघायला गेलं तर पूर्ण पॅक्ड आहे, <laughs> सर्व जेवढी मुंबईची लोक आहेत ते सर्व विसर्जनाला आलेत. आणि इकडे बघाल तर भरपूर सारे Ganpati बाप्पा बघा चाललेत निरोप घेऊन. सार्वजनिक Ganpati आणि सोबत जे आपले घरामध्ये Ganpati बाप्पा असतात तेही आज निरोप घेत आहेत बघा. हां, तर आज शेवटचा दिवस 10 दिवसाचे Ganpati बाप्पांचा. हे बघा, पूर्ण कुटुंब आरतीमध्ये मग्न दिसते तुम्हाला. इथेही बघा शेवटचा नमस्कार करताना Ganpati बाप्पांना दिसतात तुम्हाला. चला मंडळी, गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी आता तुमचं स्वागत करतो आपण कपरेटवरनं. काल रात्री आपण गिरगाव चौपाटीला गेलो होतो आणि Ganpati बाप्पांचे विसर्जन तुम्हाला दाखवले. आणि आता आपण चाललोय लालबाग Ganpati बाप्पांच्या विसर्जनासाठी. इकडे कपरेटमध्ये अरविंद तांडेल ना, अरविंद तांडेल यांची फॅमिली आहे. हे बघा, तुमचं नाव काय ताई? चेतना ताई आहेत आणि भक्ती ताई आहेत आणि पूर्ण कुटुंब आहे त्यांचा. त्यांच्याच सोबत आपण जाणार Ganpati बाप्पा लालबाग Ganpati बाप्पाच्या विसर्जनासाठी. नेहमी दरवर्षी जाता तुम्ही इकडनं? कशी मजा असते? खूप मजा असते. हां, आम्ही पण फर्स्ट टाइम चाललोय. आणि आणखी एक आपला पुण्यावरचा मित्र आहे.
हॅलो.
हां, फर्स्ट टाइम बसलास ना या बुच्चावाल्या होडीत?
हा, भारी वाटतंय.
थर्माकॉलची होडी आहे ही.
नाही, होडीतच फर्स्ट टाइम बसलोय, म्हणजे बसलोय पण <laughs> नाही नाही.
हां, घाबरणार नाही ना? फर्स्ट टाइम समुद्र बघितलाय आणि बोटीत बसलाय बघा. मजा येणार आहे Ganpati बाप्पाचे दर्शन करायला आणि विसर्जन कसं होते ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आता आपण बोटीत जाऊया आणि काय मजा मस्ती असते ते दाखवायचा प्रयत्न करूया. बोला Ganpati bappa मोरया.
मोरया.
चला आलोय आता आपण बोटीमध्ये. कुठेही जाण्याआधी Ganpati bappa लालबागच्या राजाचा.
चला लालबाग Ganpati बाप्पांच्या दर्शनाला चाललोय आपण आणि जाता जाता बघा अख्ख्या मुंबईचं दर्शन होतंय तुम्हाला. हा नरिमन पॉइंट, इकडे बघताय तर वानखडे स्टेडियम आणि त्याच्या बाजूला आपली चौपाटी जिथे Ganpati बाप्पांचा विसर्जन होणार आहे. कसा वाटतंय सकाळीचा नजारा बघा. चला तर आलोय गिरगाव चौपाटीला आणि भरपूर सारे Ganpati bappa दिसतात तुम्हाला आणि सोबत आपल्या कपरेट कोलीवाड्यातल्या भरपूर साऱ्या बोटी पण दिसतात. आणि इकडे बघा Ganpati बाप्पाचा विसर्जन करण्यासाठी चाललेत बघा, कशा जातात बघा बोटी Ganpati बाप्पांना घेऊन. हे बघा आलोय ऑलमोस्ट चौपाटीच्या जवळ आणि Ganpati bappa बघा भरपूर सारे मंडळाचे Ganpati bappa आहेत आणि हळूहळू आता सर्वांचा विसर्जन होणार आहे. इकडे सांगतात की पहिला जो मान असतो तो गिरगावच्या राजाचा असतो ना रे. हां, गिरगावच्या राजाचा मान असतो. हे बघा दरवर्षी येणारी लोक आहेत आपल्यासोबत. हां,
आणि ती शाडू मातेची मूर्ती असते पूर्ण.
कोणती? शाडू मातीची, शाडू मातीची मूर्ती असते आणि त्यांनाच पहिला मान दिला जातो बघा. आणि आता खबर मिळाली आहे की Lalbaugcha raja पण आलेला आहे गिरगाव चौपाटीला. हा बघा, बोला Ganpati bappa मोरया. नित्या आहे आपल्यासोबत. हाय, कसं वाटतंय लालबागच्या राजाला बघून? हां, मस्त वाटतंय ना? होडीतनं व्ह्यू घेण्यासाठी बघा आपले सर्व मित्र आलेत कपरेट कोलीवाड्यातनं आणि Ganpati bappa बघा एकदम समोरच आहे आमच्या. हा जो नजारा आहे एकदम अप्रतिम. भरपूर सारे मित्र आहेत आणि आपल्याला आपल्या यूट्यूब फॅमिलीचे मेंबर पण आहेत बघा, हात करतायत आणि समुद्रामध्ये उतरलेत फक्त हा नजारा, हा क्षण एन्जॉय करण्यासाठी. कुठे चालले?
आले आम्ही लालबागच्या गणपतीचे दर्शन घ्यायला.
लालबागच्या गणपतीचं दर्शन घ्यायला आल्यात बघा. हा छोट्या मुलाला घेऊन आलंय बघा, मस्त. हे बघा ही बोट घेऊन आलो काय? कपरेटचे ना, कपरेटचे संदीप तांडेल आहेत. नवदुर्गा बोट आहे आणि त्यांचा पण यूट्यूब चॅनल आहे कोलाबाचा, मी कोलाबाचा कोली, नक्की भेट द्या. हे बघा मुलासोबत आलाय Lalbaugcha raja बघायला. बोला लालबागच्या राजाचा Ganpati bappa विजय असो. हे बघा ट्रॉफी लालबागच्या राजाची, ICC world T20चा वर्ल्ड कप घेऊन आलाय बघा आपला मित्र. नाचा ये.
लवकर या, मोरया, विजय असो, Ganpati bappa. लोक आपल्या कोळीवाड्यातलीच आहेत ना, सर्व आपले कोळी बांधवच आहेत. आणि बघा फुल धमाल करतात Lalbaugcha raja Ganpati बाप्पांच्या विसर्जनामध्ये. आणि Ganpati bappa बघा सर्व भक्तांना, गणेश भक्तांना शेवटचा निरोप देताना दिसतात बघा. मोरया. आणि Anant Ambani पण आपल्या चॅनल वरती दिसतात बघा. हे बघा Ganpati बाप्पाच्या दर्शन घ्यायला आलाय. आणि आता Ganpati बाप्पांना तराफ्यावर घेताना दिसतात बघा. सर्व आपले लालबागचे मंडळी बघा किती मेहनत करतात. तर जू वरनं पण आलेत बघा, जू कोलीवाड्यामधनं. काय नाव? मनोज मांगेला. कसं वाटतंय क्षण? Lalbaugcha raja विसर्जनाला चाललाय, कसं वाटतंय? तिसरा वर्ष आहे, तिसरा वर्ष आहे. अच्छा, गावावरनं लांबून लांबून मित्रांना घेऊन आलाय बघा. चला आरतीला सुरुवात झाली.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. Ganpati bappa सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पुरवे पुरवे कृपाजयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची.
<laughs> Ganpati bappa मोरया. Ganpati चालले गावाला, चैन पडेना आम्हाला. घ्या आता Ganpati बाप्पांचा या वर्षाचा शेवटचा दर्शन. लालबागच्या राजाचा विजय असो. हे बघा किती गर्दी आहे ती आशीर्वाद घ्यायला Ganpati बाप्पा लालबागचा चरण स्पर्श करायला. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा पण आलाय बघा. आणि भारत माता की जय. Ganpati bappa लालबागच्या राजाचा विजय असो. अजून गर्दी संपत नाही बघा, किती जण आहेत आशीर्वाद घ्यायला, चरण स्पर्श करायला. आणि आता सर्व आपले कोळी बांधव आलेले आहेत ज्यांना विसर्जनाचा मान दिला जातोय बघा. स्टेजवरती सर्व आपल्या कोळी आगरी कोळी टोपीमध्ये दिसतात तुम्हाला. वाह, काय मूर्ती वाटते, काय प्रतिमा वाटते, खरंच खूप सुंदर. चला आता सर्व जणांच्या हातामध्ये रश्श्या दिलेल्या आहेत आणि आता ज्या तराप्यावरती आपण Ganpati बाप्पांना बसवलंय त्यांना आता हळूहळू आपण समुद्रामध्ये घेऊन जाणार. बघा बघा कसा नियोजन आहे तो लालबाग मंडळाचा Ganpati बाप्पाचा विसर्जन करण्यासाठी. आणि सुरुवातीला तुम्हाला किती बोटी कमी दिसत होत्या आणि आता बघा श्री स्वामी समर्थ, देविका, जगदेव, वरद विनायक, धन्वंती, आई एकविरा, नमो साई, भरपूर साऱ्या बोटी आलेल्या आहेत बघा विसर्जनामध्ये. मी तर हा पहिल्यांदाच अनुभव घेतोय बोटीतनं लालबागच्या विसर्जनाचा. आता आपण लालबागच्या राजांना खोल समुद्रातही घेऊन जाणार आहोत विसर्जन करण्यासाठी. तिकडे बघूया कसं नियोजन असतो तो. खूप भारी, खूप अजूनपर्यंत खूप भारी मजा आली. तर तुम्ही पण एन्जॉय करताय ना, तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बोला Ganpati bappa मोरया. चला दोन बोटींना मस्त रस्सी बांधली आपण आणि आता बाप्पाला आपण घेऊन जाणार आहोत समुद्रामध्ये, खोल समुद्रामध्ये विसर्जनासाठी. आणि इथे बघा ढोलके वाजक पण आलेले आहेत आणि सुंदर सुंदर गाणी वाजवत आहेत. पालखी निघाली राजाची.
Lalbaugcha raja माझा, Ganpati चालले गावाला, चैन पडेना आम्हाला, Ganpati bappa मोरया. ही बघा कशी मंडळी पाणी उडवते. Ganpati bappa मोरया. खरंच न विसरण्यासारखा अनुभव आहे हा. या एकदा कधीतरी लालबाग राजाच्या विसर्जनाला, खूप सुंदर. तर डोळ्यामध्ये अश्रू यायला लागले. Ganpati bappa मोरया. हे बघा किती जवळनं आपल्याला Ganpati बाप्पांचा आशीर्वाद मिळतोय, लालबाग राजाचा आशीर्वाद मिळतोय. बघा घ्या सर्वांनी, जे काही तुमच्या मनामध्ये इच्छा आहे ते नक्की प्रे करा आणि नवस करा आपल्या Ganpati बाप्पाला. नवसाला पावणारा Ganpati bappa दिसतोय तुम्हाला. लालबागच्या राजाची Ganpati bappa मोरया. जय मोरया. चला आता शेवटचा निरोप द्यायला सर्व मंडळी थांबलेत, त्यासाठी बघा Ganpati बाप्पाला त्यांच्याकडे तोंड केलं आहे. बोला Ganpati bappa मोरया. घ्या भक्तांनो, गणेश भक्तांनो, सर्वांनी आशीर्वाद घ्या लालबागच्या राजाचा. हे बघा Ganpati bappa मोरया. आता विसर्जन करताय.
आपल्या चॅनलवरती अंबानी पण आलेला आहे, Anant Ambani. ओ समीर, आपला मित्र समीर अंबानी सोबत आहे बघा. आणि Ganpati bappa बघा, Ganpati bappa मोरया, मंगल मूर्ती मोरया. Ganpati bappa सुखी ठेव सर्वांना. Ganpati bappa लालबागच्या राजाचा जय असो,
मोरया, मंगल मूर्ती, ईशान कोणाची,
लालबागच्या राजाची मोरया मोरया.
Ganpati bappa मंगल मूर्ती.
Ganpati bappa. खाली बस ना, खाली बस.
Anant sir, Anant sir, Ganpati Bappa Mangal Murti.
Bye bye Morya Morya. तर फायनली आलो आपण परत. हा, तर अरविंद तांडेल धन्यवाद. मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.